नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्यात एक जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपल्याला खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सुलक्षणा घर सोडून जात असते. सुलक्षणा घराबाहेर पडत असते आणि तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरी विचारते, मा अहो थांबा, कुठे चाललात तुम्ही बॅग घेऊन? सुलक्षणा म्हणते, कावेरी आता या घरात मी थांबू शकत नाही. कावेरी सगळ्यांना आवाज देते, सगळ्यांना बोलवून घेते. कावेरी म्हणते, मा तुम्ही आम्हाला पोरकं करून असं जाऊ शकत नाही हो. सुलक्षणा म्हणते, कावेरी मी कशी राहू गं या घरामध्ये? अगं आजपर्यंत मला वाटत होतं की जन्मदात्रीपेक्षा जो प्रेम करतो, माया लावतो, संगोपन करतो तो जास्त श्रेष्ठ असतो. पण यशने आज सिद्ध करून दाखवले, रक्ताचं नातं श्रेष्ठ असतं. आता माझं यशच इथे नाहीये, माझं यश माझ्यापासून दूर गेलंय. मी काय करू मग आता इथे राहून? मला जायचंय, जाऊ दे. सुलक्षणा बॅग घेते आणि घर सोडते. कावेरी घरातले सगळे तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सुलक्षणा कुणाचं काही ऐकत नाही. आता सुलक्षणा गेल्यावर घराची काय अवस्था होईल, सरू घराची कशी वाट लावेल, सगळ्यांचा कसा बदला घेईल आणि आता तरी युगचे डोळे उघडतील का हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की कावेरी सरूचा वीक काढते आणि सगळ्यांसमोर सरूचा खरा चेहरा आणते. कावेरी म्हणते, आत्तापर्यंत कितीतरी दिवस या रूप बदलून या घरामध्ये राहत होत्या, कटकारस्थानं तर चाललीच होती, पण आता तर यांनी हद्दपार केली आहे. मा तुम्हाला वाटत होतं ना तुमच्या हातून खून झालाय, ते सगळं खोटं आहे. अहो या सूड उगवायला इथे आले आहेत आणि आतापर्यंत घरामध्ये जे घडत होतं, तुम्हाला त्रास होत होता ना, त्यामागे यांचा हात होता. सरू म्हणते, हो मी केलंय सगळं. कावेरी अगं तू सांगतेस ना ते सगळं मी केलंय, पण तुला वाटतं ना तसं मी काही फसवायला आलेले नाहीये. मी या घरात राहायला आले. मला माहितीये ना सुलक्षणा माझा हक्क मला कधीच मिळवून देणार नाही आणि मी माझा हक्क घ्यायला आले. हे माझं घर आहे. बाकीच्यांना काय आतापर्यंत आठवण नाही आली का माझी? आली जरी असेल तरी सुलक्षणासमोर कोणी काही बोलू शकत नाही. आणि कावेरी एक सांग ना मला, मी जर या घरामध्ये आले असते तर सुलक्षणाने मला येऊ दिलं असतं का? अगं मला परवानगीच दिली नसती. आत्तापर्यंत माझ्यावरती अन्याय झालाय आणि मला हे नाही सहन करायचे म्हणून मी आले. कावेरी म्हणते, किती खोटं बोलता तुम्ही. अहो तुम्ही ज्यावेळेस इथे आला होतात ना तेव्हा काय म्हणाला होतात की मी इथे सुलक्षणाची माफी मागायला आले. तेव्हा एक बोललात आणि आता एक बोलताय. फसवी बाई आहात तुम्ही. मला फसवलं, आता घरच्यांना फसवताय. मी चूकच केली हो तुम्हाला इथे आणून, बास आता नाही. सुलक्षणा म्हणते, अगं सरू मला वाटलं होतं इतक्या दिवसात तुला तुझी चूक जाणवली असेल, तू सुधारली असशील आणि मी वागले ते चूक होतं असं सारखं मला वाटायचं, पण आता नाही ग, मला कळतंय मी जे वागले ना ते अगदी बरोबर वागले. आता तू या घरामध्ये नाही राहू शकत, आत्ताच्या आत्ता चालती हो. सुलक्षणा सरूच्या थोबाडीत मारणार असते, तेवढ्यात युगमध्ये हात घालतो आणि सुलक्षणाचा हात थांबवतो.
युग म्हणतो, माझा माझ्या आईवरती पूर्ण विश्वास आहे, ती असं चुकीचं काही वागणारच नाही. यशच्या अशा वागण्यामुळे सुलक्षणाला खूप वाईट वाटतं. यमू म्हणते, अरे यश, काय डोकं फिरलंय का तुझं? काय बडबडतोयस तू? अरे आत्तापर्यंत या बाईबद्दल तुझ्या मनात राग होता ना, आणि अचानक असा पुळका कुठून आला? आणि हे विश्वास वगैरे काय वेडा झालायस का तू? कावेरी म्हणते, यांचा विश्वास बसणार नाही ना, मी पुरावा दाखवते. माझ्याकडे एक मोठा पुरावा आहे. या घरामध्ये कशासाठी आल्यात ना मी सगळं ऐकले. कावेरी लॅपटॉप आणते आणि ती म्हणते, मी ह्याच्यामध्ये आवाज रेकॉर्ड करून ठेवलाय, सगळ्यांना ऐकवते. सत्य काय आहे ना ते दिसेलच आता सगळ्यांना. कावेरी लॅपटॉप चेक करते पण त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग नसतं, रेकॉर्डिंग डिलीट झालेलं असतं. कावेरी म्हणते, मी मगाशी ऐकलं होतं, याच्यामध्ये रेकॉर्डिंग होतं. युग म्हणतो, हे बघा कावेरी, मी तुम्हाला पुन्हा सांगून ठेवतो, माझ्या आईवरती संशय करायचा नाही, दाखवायचा नाही. माझ्या आईला त्रास झालेला मी सहन करणार नाही. आत्ता वागला यापुढे असं काही वागायचं नाही. युग आपल्या आईला घेऊन वरती निघून जातो. सुलक्षणाला फार मोठा धक्का बसलेला असतो. ती रडत असते. आपला यश आपल्यापासून लांब गेलाय, एका झटक्यात लांब गेलाय असं तिला वाटतं. ती रडायला लागते. तर इथे युग सरूला रूममध्ये घेऊन येतो. युग सरूला म्हणतो, आई तू इथे बस, खाली खूप दगदग झाली, तू आराम कर आता. सरू म्हणते, युग बघितलंस ना, तिला वाटतंय की तू यशच आहे आणि त्यामुळे यश तिला असं बोलल्यामुळे ती कशी हादरली बघितलं ना. मी सांगते ना, आता बघ एका झटक्यात आपल्याला आपला अधिकार सगळा मिळेल. पण युग तू कमाल केली हा, तू त्या सुलक्षणाचा अभिमान गाळून पाडलास, बरं झालं, असंच पाहिजे होतं. युग म्हणतो, आई मला एक गोष्ट तू सांगितली नाहीस, तुझ्या डोक्याला कसं काय लागलं? तू घरातच होती होतीस ना, एवढं जोरात लागलंय म्हटल्यावरती तू नक्कीच पडली असशील, खूप लागले तुला, काय झालं काय? सरू गडबडून जाते. सरू म्हणते, नाही रे, अरे खाली मी धावत चालले होते ना त्यावेळेस पडले. युग म्हणतो, नाही आय्या, तू मला माझ्या प्रश्नांची नीट उत्तरं देतच नाहीस, बोल ना काय झाले? अगं तरी नशीब कावेरीने मगाशी रेकॉर्ड करून ठेवलं होतं ना, ते मी सगळं डिलीट केलं. कावेरी म्हणत होती की तुझ्यावरती संशय आहे, पण मला माहिती आहे माझी आई कशी आहे. आई माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे म्हणून मी ते सगळं डिलीट केले. माझा विश्वास मोडेल असं काही चुकीचं वागू नकोस. सरू म्हणते, युग हे तू बोलतोयस आता? अरे हे जे लागले ना मला ते सुलक्षणामुळे लागले, तुला माहिती नाही. सुलक्षणाने मला फोन करून बोलवून घेतलं, मला वाटलं ती माझा हक्क देते, पण नाही, माझ्यावरतीच खोटे खोटे आरोप करायला लागली. आणि इथे आल्यावरती बघते ना कशी रडतीये. अरे सुलक्षणाच्या खोट्या अश्रूंना भुलू नकोस तू. अरे तिला खरं मानतोयस आणि आपल्या आईला खोटं, मला प्रश्न विचारतोयस? नाही नाही, तू माझा मुलगा नाहीये, जा जा सुलक्षणाची बाजू घे आणि माझ्याशी बोलूच नको.
सरू युगला रूम बाहेर हकलते आणि दरवाजा लावते. युग दरवाजा तोडतो आणि आतमध्ये येतो. युगला फार वाईट वाटतं. युग आपल्या आईची माफी मागतो. युग म्हणतो, आई मी पुन्हा तुला प्रश्न नाही विचारणार, कधीच तुझ्यावरती डाऊट घेणार नाही. मला माहिती आहे माझी आई असं चुकीचं वागूच शकत नाही. मला माफ कर आई, मी चुकलो. सरू त्याला माफ करते आणि त्याला जवळ घेते. तर इथे सुलक्षणाला फार मोठा धक्का बसलेला असतो. सुलक्षणा आपल्या रूममध्ये येते आणि शांतपणे विचार करत असते. मगाशी यश जे वागला ते तिला पचलेलं नसतं. यश आत्तापर्यंत आपल्याशी ओरडून बोलला नाही, पण आता आपला हात अडवला, आपल्याशी ओरडून बोलला म्हणून सुलक्षणाला वाईट वाटलेलं असतं. घरातले सगळे सुलक्षणाची काळजी घेतात, तिला बोल म्हणत असतात, पण सुलक्षणा काहीच बोलत नाही. कावेरी म्हणते, मा तुम्ही काही काही काळजी करू नका, आपलं घर पहिल्यासारखं होईल, हसतं खेळतं होईल. तुम्ही आता मनाला काही लावून घेऊ नका. मी तुमच्यासाठी काय आणू, लिंबू पाणी आणू का? मा बोला ना काहीतरी. सुलक्षणा म्हणते, माझा त्रास होतोय ना सगळ्यांना, यश कसा वागला ना? सुलक्षणाला खूप वाईट वाटत असतं. सुलक्षणा म्हणते, मी त्याची आई नाही ना, त्याने सिद्ध करून दाखवलं. कावेरी म्हणते, मा या सगळ्याचा विचार करू नका, आता बाद झालं आणि आता काही विचार करायचा नाही, झोपायचे. आज रात्री मी तुमच्याकडेच झोपणार आहे. सुलक्षणा म्हणते, मी बरी आहे, काही झालेलं नाही मला, माझ्याजवळ कोणी बसू नका. यमू म्हणते, आपण सगळे जाऊ, मला काही लागलं तर ती आवाज देईल. सगळे तिथून निघून जातात. इथे सुलक्षणा एकटी विचार करत असते. सुलक्षणा म्हणते, आत्तापर्यंत मला वाटत होतं यश माझा आहे, मी त्याला वाढवलं, तो माझ्यापासून कधीच दूर जाणार नाही. पण नाही, माझा यश माझ्यापासून दूर गेला. त्याची आई काय आली, तो तिचा झाला. आता नाही, मी या घरामध्ये नाही राहू शकत. जर या घरात यश माझा नसेल तर मी नाही राहू शकणार. चुकले मी, मला काही अधिकार नाही या घरात राहण्याचा. सुलक्षणा आपली बॅग भरते आणि निघत असते. तर इथे कावेरी आपल्या रूममध्ये येते. युग तिथेच बसलेला असतो. कावेरी अंगावर पांघरून घेते आणि झोपते. युग तिच्याकडे उशी मागतो. कावेरी म्हणते, ए काय केलंस रे तू खाली? मला वाईट वाटेल असं का बोललास तू? मुद्दाम केलंस ना? युग म्हणतो, मी काही मुद्दाम केलेलं नाहीये, मी तुला आधीच सांगितलं होतं माझ्या आईवरती वाटेल ते आरोप घेऊ नको आणि डाऊट घेऊ नकोस. पण तू काय केलंस? सतत माझ्या आईला बोलत होतीस ना, खाली वाटेल तसं बोललीस, अपमान केलाय म्हणून मी बोललो. कावेरी म्हणते, अरे मा किती विचार करत होत्या, त्यांना किती वाईट वाटलं तुझ्या वागण्याचं. मला तर वाटतंय की यश त्यांना दुखावून गेलाय. अरे जरा तरी विचार करायचा होता. त्या दोघांमध्ये बरीच भांडणं होतात. युग म्हणतो, मला बोलायचंच नाहीये तुझ्याशी. युग आपल्या बाजूला झोपून जातो. कावेरी सुलक्षणाचा विचार करत असते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो.